आदिवासी विकास मंत्री डॉक्टर अशोक उईके यांची सांत्वनपर भेट. सविस्तर वृत्त. आदिवासी विकास मंत्री उईके यांनी हत्येत मृत झालेल्या दीपाली चित्ते यांच्या कुटुंबियांची भेट घेऊन संवेदना आणि पाठबळ दिले आणि दीपाली चित्ते हिच्या अपत्यांची सर्व जबाबदारी ही शासनाची राहणार असे आश्वासन आदिवासी विकास मंत्री डॉक्टर अशोक उईके यांनी शहादा तालुक्यातील मलोणी येथे हाणामारीत मृत झालेल्या दीपाली सागर चित्ते यांच्या कुटुंबियांची सांत्वनपर भेट देत सहवेदना प्रकट केली. गुन्ह्यातील आरोपीवर मोक्का अंतर्गत कारवाईसाठी शासन ठाम राहणार, अपत्यांच्या शिक्षणाची सर्व जबाबदारी आदिवासी विकास विभागामार्फत केली जाणार अशी ग्वाही मंत्री अशोक उईके यांनी दिली आणि भविष्यात अशा घटना पुन्हा होणार नाही म्हणून प्रशासन सतर्क राहणार असेही श्री अशोक उईके म्हणाले. ब्युरो रिपोर्ट, नवापूर गर्जना न्यूज, नंदुरबारहून रशीद गावित.